नमस्कार मित्रांनो, तर मी काल परवा दिवशी व्हिडिओ टाकलेला, तुम्ही बघितलाच असेल की व्हिडिओ बंद करणार आहे म्हणून मी आम्ही बनवला व्हिडिओ, कारण की मी बंद व्हिडिओ करणार होतो, पण मला खरंच मला माझी मलाच म्हणजे एकदम हे वाटतंय, म्हणजे मा माझे मलाच गर्व वाटतंय की आपण फक्त माणसं कमविलेत, आपण दुसरं काही कमविलेलं नाही, फक्त माणसं कमविलेत. आणि एवढं म्हणजे तुमचे चांगले चांगले कमेंट, विचार, सगळ्यांचे विचार मी बघून मला म्हणजे एवढं हे हे होत आहे, एकदम डोळे पाण्यानं भरून येतात की तुमच्या सर्वांचे विचार, तुमचे कमेंट बघून मला असं म्हणजे एवढं हे वाटतंय, वाईट वाईट एवढ्या कमेंट केल्या त्या त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये <coughs> की पावसानं पावसानं घर ते गळाले, एवढा वाईट वाईट कमेंट केल्या की तुला घर बांधायचे इतक्या दिवस काय झोपी गेला होता का, तुला अक्कल नव्हती का, काय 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 दुःखातून मी सावरलो ती फक्त माझी मला माहीत, आणि काय काय केलं, कशा कशातून मी आलो फक्त ते कोणालाच माहीत नसतं. आणि ज्याच्यासोबत तसं घडलं ना फक्त त्यालाच कळतंय की कसं. आणि म्हणजे जेव्हा माझं वय काम करायचं नव्हतं तेव्हापासून मी काम करतोय, तर त्यालाच फक्त कळतंय की जाण असते त्या गोष्टीची की गरीब गरिबीतून कसं काम केलं आणि कसं म्हणजे वडिलांनी कसं म्हणजे आम्हाला ही लावलं होतं, म्हणजे स सवय लावली होती किंवा वडिलांचं वळण कसं होतं आम्हाला, त्याच्यावर सगळं हे असतंय. तर मित्रांनो, मला लहानपणापासून जाण आहे आपल्या आई वडिलाची की आपल्या जे खरंच म्हणजे लहानपणी काही भाकर खायला भेटत नव्हती, एवढं म्हणजे आई वडील ऊस तोडायला जायचे, एवढं बेकार परिस्थिती असताना सुद्धा आम्ही इथं गावाकडे जायचो, आजी आणि मी. <coughs> आणि एवढ्या वाईट वा वेळेमध्ये सुद्धा म्हणजे मला तेव्हापासून जाण असल्यामुळे मी इतक्या दिवसापासून मला आवड होती की व्हिडिओ बनवायचे व्हिडिओ बनवायचे, पण चांगले व्हिडिओ बनवीत बनवीत जर तुम्ही वाईट बोलता, एवढं वाईट कमेंट करायला लागला विनाकारण. पण खरं आज मला म्हणजे एवढं माझे माझे खरंच डोळे भरून आले तुमचं सगळ्यांचं प्रेम बघून, माझे आमचे खरंच डोळे भरून आले. खरंच एवढं मला वाटत नव्हतं की एवढा तुमच्या कमेंट चांगले चांगले येतील आणि एवढं म्हणजे दादा कशाला बंद करतो, वाईट लोकांकडे लक्ष देऊ नको दादा, वाईट लोक पुढे झाल्यावर पाय खेचतात, म्हणजे एवढ्या भारी भारी कमेंट होत्या तुमचे सगळ्यांचे. खरंच मनापासून जेवढे म्हणजे मला बोलायचं आहे ना, एवढं म्हणजे तुमचं प्रेम आणि तुमचं सगळं हे बघून मला म्हणजे साक्षीला सुद्धा मी एवढं कालपासून एवढं खुश झालो की तुमच्या एवढ्या कमेंट माझ्या खरंच डोळ्यातून पाणी येत आहे. काल पण म्हणजे मग तुमच्या कमेंट वाचून मला एवढं म्हणजे आनंद येत आहे, वाटतंय की यायला आपली किती सपोर्ट केला, आपली किती सपोर्ट करतात. पण काही लोक अशा आहेत की खरंच तुम्ही जे म्हणता ना, खरंच काही लोकांना देखवत नाही किंवा काही लोकांना चांगलं व्हायला बघवत नाही, ते तुमचं खरंच आहे. काही लोकांनी खरंच बघवत नाही, आता थोडं घरपण बनवायला किंवा फेमस झाल्यामुळं काही लोक खरंच जळतात.
आणि तुम्ही बरोबर वाटता, माणूस पुढे जायला की कोणी ना कोणी पाय वळायलाच असते मागं. त्याच्यामुळं तुम्ही म्हणला लोकांकडे लक्ष देऊन दादा, लोक तसंच असतात. तुमचे लय व्हिडिओ छान असतात. मला एवढ्या भारी भारी कमेंट केल्या, मला एकदम असं भारी वाटतंय ना. माझी काल कालपासून म्हणजे काल सुद्धा मी माझ्या डोळ्यात ॲटोमॅटिक पाणी आलं की तुमचे सगळ्यांचे व्हिडिओ बघून एवढं मला आनंद झाला. आणि तुमच्या कमेंट बघून म्हणजे एवढ्या भारी भारी कमेंट सगळ्याची एक सुद्धा अशी वाईट कमेंट नव्हती की सगळ्यांचे दादा लोक कशाला लक्ष देतात, तुमचे व्हिडिओ मला लय आवडतात, माझ्या मम्मी पप्पाला आवडतात, माझ्या आमच्या फॅमिलीला सगळे तुमच्या साक्षीचे तुझे साक्षीचं बोलणं तर मला लय आवडतंय. एवढे भारी भारी विचार सगळ्यांचे असून सुद्धा काही लोकांनी देखवत नाही. ते तुमची खरं गोष्ट बरोबर आहे. आणि खरंच मी काल तुमच्या कमेंट बघून व्हिडिओ मला काढू वाटले की मी खरंच म्हणजे असं मला बी वाटत होतं की आपली सपोर्ट नाही कुणाचाच आणि सगळे लोक नावं ठेवायचे तर काय म्हणजे व्हिडिओ काढण्यात काय अर्थ आहे. त्याच्यामुळे मी खरंच व्हिडिओ बंद करणार होतो. पण तुमचं सगळ्यांचं प्रेम, एवढं प्रेम असं कायमस्वरूपी तुमचं असंच राहू द्या. आणि तुमचं मनापासून जेवढं म्हणजे मी कौतुक करेल तेवढं सुद्धा कमीच आहे, कारण की साक्षी साक्षी सुद्धा साक्षीला जास्त काही समजत नाही, म्हणून मीच व्हिडिओमध्ये बोलतोय जास्त. अक्कल नव्हती का तुला व्हिडिओ घर बांधायचे, आता जो आता उठलास का झोपेतून, घर बांधायला गळायला व्हिडिओ काढतो, असं करतो तसं करतो. मी काहीच खोटं दाखवत नाही तुम्हाला, जी आहे ती मी परिस्थिती <coughs> माझी खरं आहे ती परिस्थिती दाखवतो. आणि घर बांधल्यावर सुद्धा मी सगळं घर पण बांधताना तुम्हाला खरंच सांगतोय, लोकांवर नाही की असं एक दाखवायचं एक करायचं एक दाखवायचं, असं काय माझं उद्देश नाही. जे आहे ते आहे माझं. म्हणजे असं उगाच विनाकारण तुम्हाला पण असं काही काही लोकांनी कसं असतंय खोटं बोलायचं, आपण आपण पण आपण खोटं आपल्याला बोलायचं कोणी शिकवलेलं नाही, आईवडिलांनी आपल्याला पहिल्यापासून खोटं बोलायचं शिकवलेलं नाही. त्याच्यामुळे मी खोटं तुमच्यासोबत बोलत नाही. तुम्ही फेमस केलंय तुमच्याच तुमच्याच प्रेमामुळे हितवर आलो आणि तुम्हालाच खोटं बोलणं हे आम्हाला सोबत नाही, त्याच्यामुळे मी खोटं कधीच बोलत नाही. आणि तुमच्या एवढ्या छान छान कमेंट मला बघून तर असं एकदम भारी वाटतंय. दादा सगळे सगळ्यांच्या कमेंट अशाच होत्या, ताईच्या दादाच्या, भरपूर दादांनी भरपूर ताईंनी एवढ्या कमेंट केल्या की दादा तुझे व्हिडिओ लय छान असतात, कोण म्हणलं तुझे व्हिडिओ छान नसतात, आम्हाला तर लय आवडते, आम्ही तर काम झाले झाले तुझे व्हिडिओ बघता एवढं, म्हणून तर मला एवढा आनंद वाटला की एकदम म्हणजे मला एकदम भारी वाटलं आणि खरंच डोळे भरून आले माझे तुमच्या प्रेमामुळं. आणि तुमचा का असं जर साथ कायमस्वरूपी जर अशीच राहिली आमच्यासोबत, तुमचा तुमचं प्रेम आणि तुमचे साथ आमच्या मा आमच्यावर असंच राहिलं प्रेम, तर आम्ही खरंच अजून पुढे जाणार. आणि नक्कीच मला माहिती आहे की अजून सुद्धा आमचे तुमच्या प्रेमामुळं फॉलोअर्स सुद्धा वाढणार, तुमचे तुमचं प्रेम आमच्या माग पाठीशी असल्यावर काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि व्हिडिओ खरंच मी चालू करतो, कारण की तुमचं प्रेम बघून. तर असं मला वाटत होतं की व्हिडिओ काढण्यातच काही अर्थ नाही, विनाकारण उगं साक्षीला पण म्हणलं काय नाही, एवढं पहिल्यांदा प्रेम दिलं पुन्हा आता वाईट कमेंट करते, तर त्याच्यामुळं <coughs> त्याच्यामुळं काही बोलायसारखंच नाही राहिलं आता. एवढं म्हणजे वाईट लोकांकडे लक्ष देणं हे खरंच चुकीचं आहे. वाईट तुम्ही बोलला ते खरंच चुकीचं आहे. वाईट लोकांकडे लक्ष देणं म्हणजे खरंच चुकीचं आहे. जे लोक काही करीत नाहीत ना त्यांना तीच खरं कमेंट करतात, त्यांनी काही काम नसतंय घरी बसल्या बसल्या किंवा का काही पण असं त्यांनी काम नसलं तरच ती कमेंट करतात. आपण जे काम करता, आपण जे हसवण्याचा प्रयत्न करता आणि ज्यांना कोणाला काम नसतंय काय नसतंय, जे काय करू शकत नाही तेच वाईट कमेंट करतात. ते बरोबर आहे. मला असे मी दोन तीन कमेंट वाचल्या तुमच्या की जी का लोक जी लोकांची म्हणजे काही करायची इच्छा नसते किंवा त्यांनी काय करण्या होत नसेल तेच लोक बसल्या बसल्या कमेंट करतात आणि त्यांना दुसरं काही काम नसतंय, असंच ह्याचं त्याचं करून एकूण एकाच्या कमेंट करायच्या कुणाला पण बसल्या बसल्या विनाकारण. मग त्या लोकांनी पण कळायला पाहिजे की आपण पण काहीतरी केलं पाहिजे आणि आपलं पण काहीतरी झालं पाहिजे. आपल्या पण घरच्यांनी किंवा बाहेरच्यांनी पण आपलं कौतुक केलं पाहिजे की कुठं ना कुठं आपण थोडंफार चांगलं झालं पाहिजे आपलं. त्याच्यामुळं काही ना काही करीत राहायचं, प्रयत्न करायचे. प्रयत्न केल्यावर खरंच यश भेटतंय. आणि मला सुद्धा आवड होती ह्या गोष्टीची की मी <coughs> फेमस व्हावं टिकटॉकला, इंस्टाला. पण टिकटॉकला काही फेमस झालं नाही, पण तुमच्या प्रेमामुळं आणि माझ्या जिद्दीमुळं आणि साक्षीच्या टॅलेंटमुळं खरंच आज एवढं फेमस तुम्ही केलं आणि तुमच्याच प्रेमामुळे हेतूवर आम्ही आलो. ती फक्त तुमची मेहरबानी आहे. आज तुम्ही नसताव तर आम्ही नसताव, तुम्ही जर एवढा सपोर्ट नसता केला तर आम्ही आज नसताव. तर ती मला तुमची जाण आहे. तुम्ही एवढं आम्हाला असं हातावर उचलून धरले आणि आम्हाला धरलंय ते फक्त तुमच्यामुळं. आम्ही आम्ही म्हणजे फेमस झालेले फक्त तुमच्यामुळं, फॉलोअर्स आहेत फक्त तुमच्यामुळं, काही नाही फक्त. पण काही ना काही केलं पाहिजे माणसानं आणि केलं तर जिद्द जिद्द ठेवली मनामध्ये ही व्हायचं आहे आपल्याला, तर शंभर टक्के होणार. तर मला चांगलंच कळलेलं आहे. तर मित्रांनो खरंच तुमचा असाच आशीर्वाद कायमस्वरूपी राहू द्या. मला असं एकदम आनंद होत आहे आज की तुम्हाला बोलताना. तर बाय मित्रांनो, तर मी खरंच आज व्हिडिओ सुरू ठेवणार आहे तुमच्या प्रेमामुळं. Bye bye bye. मस्त.
बाय.